बातमी मुंबईतून. अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. पाणी साचल्यानं निर्णय घेण्यात आलाय. अंधेरी भागात मुसळधार पाऊस बरसतोय, त्याचबरोबर पाणी जमा झाल्यानं अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी. पंकज, अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय, पाणी साचल्यानं निर्णय घेण्यात आलाय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच अंधेरी सबवे जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे वाहतुकीसाठी. आपण बघतोय साधारणतः 1 फुटाच्या आसपास पाणी इथे जे आहे ते या क्षणाला जमा झालेलं आहे. पावसानं जोर धरला तेव्हा साधारणपणे 1.5 फुटाच्या वरती ही पातळी जी आहे ती गेली होती. पोलीस यंत्रणा जी आहे ती इथे सज्ज आहे. वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. सकाळची वेळ आहे आणि त्यामुळे अंधेरी सबवेच्या ठिकाणी आपण बघू शकतो की वाहतुकी जी आहे ती मोठ्या प्रमाणात इथे असते आणि त्यामुळे अडचण नक्कीच होते, वाहतुकीची कोंडी होते. मात्र या वाहतुकीच्या कोंडीवरती पडणारा पाऊस हा आणखीन ही कोंडी वाढवत होता आणि आपण बघतोय इथे पाण्याचा निचरा करण्याचे जे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत.
जी
पंप लावलेली आहेत. खरं तर मे महिन्याचा शेवटचा आठवडा हा या यंत्रणा कार्यान्वित करण्यासाठी महत्त्वाचा असतो. मात्र यावेळी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातच जे आहे ते पाऊस मोठ्या प्रमाणात यायला लागला आणि त्यामुळे मे महिन्यामध्ये अंधेरी सबवे बंद करण्याची वेळ याच्यापूर्वी फार कधी आलेली नाही आहे. मात्र आता आपण बघतो की मे महिन्यातच जो आहे तो अंधेरी सबवे बंद करावा लागलेला आहे.
जी
इथे पाण्याची पातळी दाखवणारी जी आहे ती पाण्याची पातळी दाखवणारा मेजरमेंटची पट्टी इकडे लावलेली आहे.
जी
त्याच्यामध्ये 1 फुटाच्या पाण्याची पातळी जी आहे ती इथे सध्या दाखवत आहेत. आपण बघतोय जो ओला भाग दिसतोय त्याच्यावरनं साधारणतः 2 फुटाची पातळी जी आहे ती तिथे टच केली होती. 1.5 फुटापेक्षा जास्त, 2 फुटांपेक्षा जास्त पाणी जमा झाल्यावरती अंधेरी सबवे हा वाहतुकीसाठी आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी धोकादायक आहे असं मानलं जातं.
जी
म्हणून तिकडे लाल रंगाची पट्टी जी आहे ती ओढलेली आहे. पोलीस वाहतूक नियंत्रण करतायत. पावसाचा जोर ओसरलेला आहे थोडा, हवामान मात्र ढगाळ आहे, काळोख झालेला आहे.
जी जी
त्यामुळे सकाळपासूनच जे वातावरण होतं पाऊस पडेल यापुढे अशी शक्यता आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.